23 जानेवारीला बल्लारपूर तालुक्यातील विसापूर येथे शिवाजी चौक वार्ड क्रमांक 1 विसापूर येथे सचिन भाऊजी वंगणे वय 40 वर्ष राहणार वार्ड क्रमांक 1 विसापूर याला कोणतरी अज्ञात इसमाने धारदार हत्याराने मारलेला अशा माहितीवरून घटनास्थळावर रवाना होऊन पाहणी केली असता सदर मृतक या स्फोटावर कोणत्यातरी धारदार हत्याराने मारून करून खून केल्याचे दिसून आले. त्यावरून त्याचा भाऊ नामे रमेश भाऊ वंगणे वय 46 वर्ष राहणार शिवाजी चौक याच्या रिपोर्टवरून पोलीस ठाणे बल्लारपूर येथे 302 452 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक परदेशी यांनी या गुन्ह्याचा तपास चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखा व बल्लारपूर पोलीस स्टेशनला संयुक्तरित्या करण्याचे आदेशित केले. स्थानिक गुन्हे शाखेने 2 पथक तयार करीत याबाबत तपास सुरू केला. आरोपीबाबत कोणताही सुगावा नसताना अतिशय कौशल्यपूर्ण तपास करून आरोपीबाबत गोपनीय माहिती काढून 24 तासाच्या आत आरोपी यास निष्पन्न करून आरोपी नामे विठ्ठल उर्फ डेनी गोसाईराव डबरे वय 37 वर्ष राहणार वार्ड क्रमांक 1 विसापूर तालुका बल्लारपूर या ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदर मृतक व आरोपी यामध्ये जुना वाद असल्याचे माहितीसुद्धा यावेळी मिळाली आहे. पुढील तपास बल्लारपूर पोलीस स्टेशन करीत आहे.